ब्रेकिंग न्यूज धुळे-सुरत राष्ट्रीय महामार्गावरील वाकीपाडा पुलाला मोठे भगदाड, ठेकेदार आणि प्रशासनाच्या निष्काळजीपणावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. वाहन चालक व प्रवाशांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर. नवापूर शहराजवळील धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या वाकीपाडा येथील पुलावर मोठे भगदाड पडल्याने वाहन चालक व प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या भगदाडमुळे महामार्गावरील वाहतूक ठप्प होण्याची शक्यता असून कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी ही घटना एका मोठ्या अपघाताचं निमित्त ठरू शकली असती. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार काही दिवसापासून पुलावर किरकोळ तडे जाणवू लागले होते, मात्र संबंधित यंत्रणांकडून वेळेवर दुरुस्ती न झाल्यामुळे अखेर आज सकाळी पुलावर सुमारे 2 फूट व्यासाचे भगदाड पडले. वाहन चालकांच्या सतर्कतेमुळे मोठी दुर्घटना टळली. या प्रकरणामुळे महामार्गाच्या कामातील निकृष्टपणा समोर आला असून ठेकेदार आणि प्रशासनाच्या निष्काळजीपणावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. लाखो रुपये खर्च करून उभारण्यात आलेल्या महामार्गाची गुणवत्ता तपासली गेली का, हा सवाल आता जोर धरू लागला आहे. स्थानिक नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली असून महामार्गाच्या दुरुस्तीसाठी तातडीने उपाययोजना करण्यात याव्यात अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.